आपलं सर्वांचं स्वागत करतो. ठाण्यात अत्यंत धक्कादायक घटना जी आहे ती समोर आलेली आहे. ठाण्यातील बाळकुम नाका परिसरामध्ये मी सध्या आहे. आपण काही वेळापूर्वी जर पाहिलं असेल, एक CCTV footage जे आहे ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केलेलं आहे. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर ठाण्यातील बाळकुम नाक्यावर असलेले हे दर्शन ज्वेलर्स जे आहे याच्यावर एक तासापूर्वी जो आहे तो हल्लेखोरांनी गोळीबार केल्याची घटना जी आहे ती समोर आलेली आहे. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर एक तासापूर्वी ही धक्कादायक घटना जी आहे ती ठाण्यातील बाळकुम नाका परिसरामध्ये घडलेली आहे. आपण या ठिकाणी बघत असाल तर बाळकुम नाका परिसरातील हा मुख्य रोड आहे. या ठिकाणी रहदारी जी आहे ती सातत्याने सुरू असते आणि याच ठिकाणी दिवसा ढवळ्या जे आहे ते चार हल्लेखोरांकडून जो आहे तो या ठिकाणी आपल्याला गोळीबार होताना पाहायला मिळतोय. ठाण्यातील बाळकुम नाका परिसरातील हा दर्शन ज्वेलर्स जर आपण बघत असाल तर याच ठिकाणी एक तासापूर्वी हा गोळीबार जो आहे तो झालेला आपल्याला पाहायला मिळाला आणि पोलिसांकडून जे आहे ते या संपूर्ण घटनेचा पंचनामा जो आहे तो सुरू आहे. या संदर्भात या संबंधित आरोपीला जे आहे, एका आरोपीला जे आहे ते पोलिसांनी ताब्यात देखील जे आहे ते घेतलेलं आहे. आपण जर या ठिकाणी बघत असाल आपण जर त्या ठिकाणी बघत असाल तर अतिशय दाटीवाटीचा हा मुख्य रोड आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ जी आहे ती या परिसरामध्ये नेहमीच सुरू असते आणि या ठिकाणी जर येथील वरचा परिसर बघत असाल तर ही एक मोठी इमारत आहे. नागरिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या इमारतीमध्ये राहत असतात आणि दिवसा ढवळ्या ही अत्यंत धक्कादायक घटना जी आहे ती या ठिकाणी घडल्यामुळेच अतिशय स्थानिक नागरिक असतील, आजूबाजूच्या परिसरामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण जे आहे ते पसरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील एक तासापूर्वी ही घटना जी आहे ती घडलेली आपण पाहिली असेल. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर आपण या संपूर्ण घटनेचा CCTV footage देखील जे आहे ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केलं होतं. काही वेळापूर्वी पोलीस देखील जे आहेत ते घटनास्थळी दाखल झाले होते आणि या संपूर्ण घटनेचा पंचनामा जो आहे तो पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. आपण जर ह्या ठिकाणी ही संपूर्ण व्हिडिओ जर बघत असाल तर आपण आपल्या पुन्हा एकदा प्रेक्षकांना या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ जे आहेत ते दाखवणार आहोत. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर ही संपूर्ण घटना जी आहे ती मागील एक तासापूर्वी घडली होती.
कसला आवाज आला?
आपण जर या ठिकाणी पाहिलं असेल तर ही संपूर्ण दृश्य जी आहेत ती आपण पाहिली असाल. आपण जर बघत असाल तर एक तासापूर्वी या ठिकाणी ही संपूर्ण धक्कादायक घटना जी आहे ती घडलेली आपल्याला पाहायला मिळाली आणि पोलिसांच्या प्राथमिक माहितीनुसार जे आहे ते फायरिंग देखील जे आहे ती ज्वेलरीच्या बाहेर या ठिकाणी करण्यात आली आणि जे हल्लेखोर होते, जे चोर होते, ही संपूर्ण घटना केल्यानंतर पसार झालेले आपल्याला त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये देखील जे आहे ते पाहायला मिळतात. पोलिसांकडून माहिती मिळालेली अशी आहे की एक आरोपी जो आहे तो या घटनेचा एक आरोपी जो आहे तो पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. चौकशी जी आहे ती सध्या सुरू आहे आणि दिवसा ढवळ्या ठाण्यामध्ये अशा प्रकारची घटना जी आहे ती समोर आल्यामुळे एकंदरीतच सर्व नागरिकांमध्ये जे आहे ते भीतीचं वातावरण पसरलेलं पाहायला मिळतंय. ठाण्यातील हा बाळकुम नाका परिसरातील हा मुख्य रोड आहे. या ठिकाणी ही खळबळजनक घटना जी आहे ती घडलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पुन्हा एकदा जर मी या ठिकाणी आपल्याला दाखवेल की आपण जर बघत असाल तर ही एक इमारत आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते या ठिकाणी या इमारतीमध्ये राहतात आणि वास्तव्याला आहेत आणि त्यामुळेच या सर्व इमारतीतील नागरिकांमध्ये एकंदरीत जे आहे ते भीतीचं वातावरण पसरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी जर बघत असाल तर दर्शन ज्वेलर्स या ज्वेलर्सवर जे आहे ते एक तासापूर्वी चार हल्लेखोरांकडून जो आहे तो गोळीबार करण्यात आला. बंदुकीचा धाक दाखवत जे आहे ते या ठिकाणी ज्वेलरी लुटण्याचा प्रयत्न जो आहे तो या हल्लेखोरांकडून करण्यात आला. त्यानंतर ज्वेलरीवाल्याने या संपूर्ण घटनेसंदर्भात जे आहे ज्यावेळेला मारहाण करण्यास ज्वेलरीवाला बाहेर आला त्यावेळेला हे सर्व चारही हल्लेखोर आहेत, चारही चोर जे आहेत ते पसार झाले आणि बाहेर जे आहे बाहेरच्या परिसरामध्ये जे आहे ते या हल्लेखोरांनी गोळीबार देखील केला अशी माहिती जी आहे ती पोलीस प्रशासनाकडून आपल्याला देण्यात आलेली आहे. सध्या पोलिसांकडून या संपूर्ण घटनेची चौकशी जी आहे ती सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर पोलीस प्रशासनाकडून जे आहे ती या ठिकाणी चौकशी या संपूर्ण घटनेची जी आहे ती सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि अत्यंत धक्कादायक, अत्यंत खळबळजनक घटना जी आहे ती ठाण्यातील म्हणायला हरकत नाही, कारण की दिवसा ढवळ्या अशा प्रकारचा गोळीबार जो आहे तो ठाण्यात घडल्यामुळे एकंदरीतच जे आहे ते या संपूर्ण परिसरातील रहिवाशांमध्ये जे आहे ते भीतीचं वातावरण जे आहे ते पसरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपण या ठिकाणी ही संपूर्ण दृश्य जी आहे ती सीसीटीव्हीच्या माध्यमातून देखील पाहिली असेल. आपण पुन्हा एकदा या संपूर्ण घटना जर पाहिली नसेल तर पुन्हा एकदा Thane Voice या चॅनलवर आपण या संपूर्ण घटनेचे CCTV footage देखील जे आहेत ते प्रसारित केलेले आहेत. Thane Voice अशाच अधिकृत बातमी पाहण्यासाठी ठाण्याच्या फेसबुकला लाईक करा, फॉलो करा.
Grow and thrive.
Audio Jungle.